नाही, काळी ब्लॅक.
ते ब्लॅक उजवाड आहे ना, तुमची तोंड दिसत नाही.
काळं पडते.
उजवाड आहे.
अजून नाही, तोंडच दिसत नाही.
तुम्ही इकडे बसा, हे साईडला.
ह्या साईडला बसा.
हा.
एकच थंय दवर, ती एक प्रिया दवर.
हम्म, आता दिसते.
जय गुरुदेवं चिन्मयानन्दं, जय गुरुदेवं चिन्मयानन्दं, प्रणमाम्यहं गुरुदेवम् अहर्निशं, प्रणमाम्यहं गुरुदेवम् अहर्निशं. धर्मोद्धारकं गीताप्रचारकं, धर्मोद्धारकं गीताप्रचारकम्, आनन्दरूपम् आत्मस्वरूपम्, आनन्दरूपम् आत्मस्वरूपं. जय गुरुदेवं चिन्मयानन्दं, जय गुरुदेवं चिन्मयानन्दं, प्रणमाम्यहं गुरुदेवम् अहर्निशं, प्रणमाम्यहं गुरुदेवम् अहर्निशं. तामसहारकम् उत्साहवर्धकं, तामसहारकम् उत्साहवर्धकं, तपोवनशिष्यं तत्त्वस्वरूपं, तपोवनशिष्यं तत्त्वस्वरूपं. जय गुरुदेवं चिन्मयानन्दं, जय गुरुदेवं चिन्मयानन्दं, प्रणमाम्यहं गुरुदेवम् अहर्निशं, प्रणमाम्यहं गुरुदेवम् अहर्निशं. प्रेमहृदयिनं परमविरागिणं, प्रेमहृदयिनं परमविरागिणं, संन्यासिनं गुरुं शिरसा नमाम्यहं. संन्यासिनं गुरुं शिरसा नमाम्यहं. जय गुरुदेवं चिन्मयानन्दं, जय गुरुदेवं चिन्मयानन्दं, प्रणमाम्यहं गुरुदेवम् अहर्निशं, प्रणमाम्यहं गुरुदेवम् अहर्निशं, प्रणमाम्यहं गुरुदेवम् अहर्निशं. बोलिये श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. हरिओम. प्रत्येक पूजेच्या वेळेला आपण एका नावावर, म्हणजे आपण एकशे आठ नावं घेतली ना, त्यातल्या एका नावावर चिंतन करतो. तर तसं आज जे नाव आलेलं आहे ते म्हणजे परम. आपण म्हटलं ओम परमाय नमः, तर ते परम हे नाव आलेलं आहे.
हां हां.
ओम परमाय नमः, ओम परमाय नमः. तर हे परम म्हणजे काय आहे? परम हा शब्द एरवी पण आपण वापरतो बघा, परम ब्रह्म, परमानंद, है ना, अनेक वेळा हा शब्द वापरतो परम.
हां, परमब्रह्म.
तर परम म्हणजे काय? आपले आद्य शंकराचार्य जे आहेत तर त्यांचं जेव्हा जेव्हा ते भाष्य लिहितात तर तेव्हा त्याच्यामध्ये परम हा शब्द येतो कठोपनिषदात, तैत्तिरीय उपनिषदात, आणि ते तिथे सांगतात की परम म्हणजे काय. ते म्हणतात की तीन गोष्टी जर का असतील तर त्याला परम असं म्हणता येईल. कुठल्या कुठल्या त्या तीन गोष्टी? तर ते म्हटले की वस्तू जेवढी व्यापक तेवढी ती परम, म्हणजे श्रेष्ठ, सगळ्याच्या पलीकडची.
हं. हं, हं.
व्यापक म्हणजे काय? की ती जास्तीत जास्त जागा वापरते, ती जास्तीत जास्त ठिकाणी उपलब्ध आहे, उपस्थित आहे.
बरोबर.
आणि हे कधी होतं? ज्या ज्या वेळेला वस्तूला काही आकार आहे, रंगरूप आहे, लांबी रुंदी जाडी आहे, तर ती कमीत कमीच जागा वापरणार. कारण आता ही आहे तर एवढ्या हिचा व्यास आहे, ह्याच्या पलीकडे ही वस्तू नाही आहे. तर जेव्हा जेव्हा म्हणून आकार आहे काही त्या वस्तूला, रंगरूप आहे, हां, तर त्यावेळेला तिची व्याप्ती कमीत कमी असणार. जर का आकार नसेल, निर्गुण निराकार असेल, त्याला लांबी रुंदीच नाही, काहीच रंगरूप नाही, तर ती वस्तू सर्वव्यापक असेल. जसं की आकाश. आता आकाशाला काही लांबी रुंदी आहे का?
पाणी पण आहे.
आ, पण तरी पाण्याला सुद्धा काहीतरी आहे. आता हे पाणी याच आकारात आहे, ओतलं आपण तर एवढा एवढा आकार धारण करेल, वाफ केली तर एवढा एवढा आकार धारण केलेल, पण तरी त्याच्या पलीकडे नाही आणखीन. तर हा आकाश जे आहे अतिशय सूक्ष्म आहे, तर ते सक सर्वव्यापक आहे. म्हणून म्हटलं की सूक्ष्म म्हणजे व्यापक.
हां हां.
आपण पण व्यवहारामध्ये काय म्हणतो, फोर व्हीलर नको लिहायला, ते पार्किंगला आणि ट्रॅफिकला खूप जाम पडतं. टू व्हीलर घेतली म्हणजे पटकन कुठेही लावता येते, कुठेही म्हणजे जाते. तर जेवढी वस्तू सूक्ष्म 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 तेवढी ती अधिक व्यापक व्यापक व्यापक.
हां हां.
म्हणून आकाश हे सगळ्यात सूक्ष्म, मग आकाशाच्या पेक्षा आणखीन बारीक. आता बघा, तुम्ही रात्री जेव्हा झोपता, गाढ जेव्हा झोपतो आपण, तर त्यावेळेला आकाश आहे की नाही आपल्याला माहिती आहे का?
नाही.
आकाश म्हणजे स्थान, कुठल्या देश देश हे कुठलं गाव आहे, तुम्ही पुण्याला आहे का मुंबईला आहे का कोरजळ्याला, माहिती आहे का तुम्हाला? म्हणजे गाढ झोपेमध्ये आकाश नाही. जेव्हा आपण जागे होतो तर त्यावेळेला आपल्याला पहिलं तर एक क्षण काहीच नसतं, त्याच्यानंतर आपल्याला जाणवतं की मी गोव्यात आहे. म्हणजे आकाशाची जाणीव आपण जागे झाल्यानंतर मनाचं जेव्हा स्पंदन सुरू होतं, बुद्धीचं जेव्हा कार्य सुरू होतं, तेव्हा जाणीव होते. म्हणजेच आकाश आपल्या मनात असतं, आकाश आपल्या बुद्धीमध्ये असतं. आकाश ही आपल्या मनाची बुद्धीची एक संकल्पना आहे, फक्त एक तशी निर्मिती आहे. खरं आकाश, आपण आकाशात नाही आहोत, आकाश आपल्यामध्ये आहे. आपल्या मनामध्ये ते आकाश आहे आणि त्या आकाशामध्ये अख्खं जग आहे. अख्खं जगसुद्धा जे आपल्याला दिसतं तर ते तिथे नाही दिसत, ते आपल्या आका मनात दिसतं. आपलं मन जे आहे ते डोळ्यामधून असं जाऊन त्याचा आकार धारण करून ती वृत्ती आपल्या मनामध्ये दिसते. म्हणून अख्ख्या जगाचा अनुभव आपल्याला आपल्या मनामध्ये येतो. म्हणून पहा, एकच वस्तू आहे, एकच व्यक्ती आहे, पण तिच्याबद्दलच्या प्रतिक्रिया वेगवेगळ्या असतात लोकांच्या. कारण प्रत्येक व्यक्ती आपापल्या संस्काराप्रमाणे ती बघते आणि मग तिच्याबद्दल उठणाऱ्या भावना वेगळ्या वेगळ्या असतात. म्हणजे जगाचा अनुभव आपल्याला आपल्या मनात येतो. तो आकाश जे आहे ते आपल्या मनात आहे. थोडक्यात सांगायचं काय की हे जे आहे आत्मतत्व, आपलं चैतन्य, तेच ते ब्रह्म, तर ते सूक्ष्मात सूक्ष्मतरम असं असल्यामुळे ते सर्व व्यापक आहे. हं? आपण काय पाहत आहोत? परम म्हणजे काय ते पाहत आहोत. त्याच्यासाठी तीन निकष सांगितले. त्यातला पहिला निकष म्हणजे हा की सूक्ष्मता किंवा व्यापकता, म्हणजे ती ज्याची जास्त तो परम. आता आपण बघितलं की आकाशसुद्धा ज्या चैतन्याला कळतं ते त्याच्यापेक्षाही सूक्ष्म आहे, व्यापक आहे, म्हणून ते परम आहे. आता दुसरा दुसरी जी कसोटी आहे ती दुसरी काय कसोटी आहे तर म्हटलं की प्रत्यक. प्रत्यक म्हणजे आणखीन आतलं आतलं आतलं, जवळचं जवळचं जवळचं, याला प्रत्यक म्हणतात. पराख म्हणजे दूरचं दूरचं, बाहेरचं बाहेरचं, पराख. आणि प्रत्यक म्हणजे आतलं आतलं, जसं की इनर मोस्ट सेल्फ, सगळ्यात जवळचं आपलं निकट काय आहे सगळ्या आपल्याला. असं बघितलं तर अख्खं हे जग जे आहे तर ते काहीतरी अंतर आहे. आपल्या घरचे जे आहेत घरवाले वगैरे, आपले न न निकटचे नातेवाईक वगैरे, ते पण काहीतरी अंतर असतंच, ठेवावंच लागतं.
त्याच्यानंतर शरीर. आता हे शरीर आपल्या सगळ्यात जवळचं आहे असं आपल्याला वाटेल, पण हे शरीरसुद्धा जर का काही रोग वगैरे झाला तर दूर करावं लागतं. आणि एक ना एक दिवशी शंभर सव्वाशे वर्षानंतर का होईना पण हे शरीर आपल्यापासून दूर केलं जातं, है ना.
हं. हं, हं.
आपण काय म्हणतो, ती व्यक्ती गेली, म्हणजे ती व्यक्ती गेली पण शरीर इथंच दिसतंय, म्हणजे तिच्यापासून शरीर दूर झालं, है ना.
हां ना. हां, हां.
म्हणजे मग हे शरीर आपल्या जवळचं आहे का? पूर्णपणे जवळचं नाही, जरी आपल्याला वाटलं तसं तरी.
आत्मा.
कोणाला वाटेल की मग प्राण जवळचे आहेत, तर मग प्राण म्हणजे आपण जो श्वास घेतो, आतमध्ये सगळ्या क्रिया चालतात, रक्तपचन, रग रक्ताभिसरण आहे, श्वासोच्छ्वास आहे, अन्नपचन आहे, सगळ्या ऊर्ध्वगामी क्रिया, उचकी येते, ढेकर येतो, रडू येतं, अधोगामी क्रिया आपली जो रोज सकाळी आपण विष्ठेचा मलत्याग करतो, या सगळ्या क्रिया प्राणामुळे चालतात. तर हे प्राण आपल्या जवळचे आहेत का? पण प्राणाची सुद्धा हीच गोष्ट, आपण प्राण घेतो, सोडतो, प्राणायाम करू शकतो, सूक्ष्म प्राण घ्या, कुंभक करा, म्हणजे आपण प्राणांना नियंत्रित करतो, तर आपण त्याच्यापेक्षा वेगळे आहोत. नियंत्रित केलेली गोष्ट नियंत्रण करणाऱ्यापेक्षा वेगळी आहे, म्हणजे ते आपण नाही आहे. म्हणजे प्राण पण आपल्यापासून दूर आहे. आणि एक ना एक दिवस म्हणजे आपण प्राण गेला, हां, त्यांचा तो शेवटचा श्वास ठरला, म्हणजे तो प्राण नाही आहे पण ते तिथे आहेत कुठेतरी. याप्रमाणे प्राण पण आपण नाही. मग हे इंद्रिय जे आहेत, कान, डोळे, नाक, त्वचा, जिव्हा, ज्यांनी आपण शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध यांचं ज्ञान घेतो, ते आपण आहो का? ते आपल्या जवळचं आहे का? म्हणलं की ते पण नाही. कारण गाढ झोपेमध्ये तर मी तिथल्या तिथे असते, पण मला कसलाही अनुभव येत नाही. आणि त्याचप्रमाणे आपण जर का नियंत्रण केलं, आता मुलं पण अभ्यास करतात बघा, परीक्षा आली, पूर्ण लक्ष लावून आता अभ्यास करतायत, आता तिकडे मग काहीही बाजूने मिरवणूक जरी गेली तरी त्यांचं लक्ष नाही जाणार, है ना. आणि एरवी टी व्ही बघताना किंवा खेळताना वगैरे कितीही आईने बोलवलं तरी लक्ष नाही जाणार. म्हणजे तिथे इंद्रिय आहेत पण ते वेगळीच आहेत आपल्यापेक्षा. तर त्याच्यामुळे आपल्याला ती इंद्रियसुद्धा निकटतम नाही आहेत, एकदम जवळची नाही आहे. अशा प्रकारे प्राण, मन, बुद्धी, मन बुद्धीसुद्धा. मनात बघा सुखाच्या भावना, दुःखाच्या भावना येतात, क्रोधाची, त्यागाची, दयेची, प्रेमाची भावना येते, पण त्या भावना पण टिकत नाहीत, येतात आणि जातात.
हं.
आपण त्यांच्यापेक्षा वेगळेच आहोत, त्यांना जाणणारे. म्हणजे मनसुद्धा आपण नाही. मनाला आपण बघतो की हां, माझ्या मनात आता ही भावना येते, भीतीची भावना येते, आता मला एकदम सुरक्षित वाटतं.
हं, हं, हं.
आपण जाणणार आहोत म्हणजे आपण वेगळे आहोत त्यापेक्षा, म्हणजे ते पण प्रत्येक नाही. तशीच बुद्धीसुद्धा, बुद्धीला प्रत्येक गोष्ट कळतेच असं नाही. आणि आपल्याला समजतं की मला हे समजतंय आणि मला हे कळत नाही आहे, हे आपल्याला समजतंय. तर त्यामुळे आपण बुद्धीपेक्षा वेगळे आहोत. अशा प्रकारे सगळं बघितले गेले तर आपले सगळे जी उपकरणं आहेत, उपाधी आहेत, त्या वेगळ्या आहेत आपल्यापेक्षा. आणि मग शुद्ध आपण जे राहतो, केवळ आपण आत्मतत्व, शुद्ध चैतन्य, कुठलीही उपाधी नाही त्याला. श-, शरीर, नाम, रूप, रंग, कुठल्याही स्वभाव, क्षमता, सद्गुण, दुर्गुण काही नाही. ते जे निव्वळ आत्मतत्व आहे ते निकटतम आहे आपलं, कारण ते आपणच आहोत स्वतः. आता तुम्ही बघा, आपण प्रवासाला जातो, आपण सगळी तयारी करतो आणि वारंवार विचार करतो की काही आवश्यक गोष्ट राहिली तर नाही आहे ना, सगळं घेतलंय ना, चार्जर घेतलंय, पैसे घेतले, ते औषधं घेतली, सगळं असं वि-, पण कधी आपण स्वतः राहतो का चुकून, अरे मीच राहून गेले, असं कधीच नाही होत. कारण आपण स्वतः कुठेच विसरू शकत नाही, कारण आपण आपण स्वतःच आहोत.
हां.
आपण स्वतः कधी हरवू शकत नाही, आपली स्वतःची कधी चोरी होऊ शकत नाही, है ना. आपल्याला कोणी हिरावून घेऊ, कारण आपण स्वतःच आहोत. तर आपण स्वतः जे आहोत ते आपल्या सगळ्यात निकट आहे, म्हणजेच ते आत्मतत्व आहे. म्हणजे परम काय आहे? आत्माराम, जे आपण स्वतः आहोत ते अहम जो आहे तो शुद्ध अहम. हां, म्हणजे पहिलं गोष्ट काय झाली, सूक्ष्मता किंवा व्यापकता, ते सगळ्यात जास्त ह्याचीच आहे, कारण सूक्ष्मात सूक्ष्मता. आणि दुसरी गोष्ट काय आली, परमनिकट, सगळ्यात जवळचं इनर मोस्ट सेल्फ काय आहे, तर ते आपलं आपण स्वतः आहोत आत्मतत्व, म्हणून ते परम आहे. हां, आणि तेच गुरुदेवांचं स्वरूप आहे. हां, ओम परमाय नमः. हां, दोन गोष्टी झाल्या, कुठली? एक निकटता, प्रत्यकता, त्याला प्रत्यक म्हणतात, प्रत्यकता, आणि दुसरी सूक्ष्मता किंवा व्यापकता. आता तिसरी जी गोष्ट आहे ते परम ठरवण्यासाठी, श्रेष्ठ आणि महान सगळं ठरवण्यासाठी, ते आहे की त्याची सर्वोपरिता. हां, म्हणजे एक तर नैकट्य म्हणजे प्रत्यकता, त्याच्यानंतर एक तर व्यापकता, आणि दुसरं म्हणजे महत्ता. त्याची महत्ता म्हणजे महत्त्व.
हं.
महत्त्व म्हणजे काय, की ती वस्तू असेल तर सगळं होईल, बाकीच्या गोष्टी नसल्या तरी चालतील. आता तुम्ही पहा, हे शरीर आहे, हां, बाकीचं पण सगळं आहे, मन, बुद्धी, मेंदू वगैरे सगळं आहे, पण जर का ते चैतन्यच नसेल तर माणूस काही समजेल का? काही दोन आणि दोन किती? चार, असं विचार करता येईल का त्याला?
हां.
म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं ते आहे. डोळे, डोळे आहेत, हां, डोळे पण असे पाहत आहेत, पण तरी त्यांना क-, कधी कधी समजत नाही, आपलं लक्ष दुसरीकडे असलं तर. म्हणजे ते जे अवेअरनेस, ज्याला म्हणतात जाणीव तत्व, कॉन्शियसनेस, ते जर का असेल तर आपल्याला कळेल. सगळी इंद्रिय तेव्हाच काम करतील, सगळी मन, बुद्धी, प्राण तेव्हाच काम करतील, अन्यथा नाही. म्हणजे महत्त्वाचं काय आहे?
चैतन्य.
हां, ते जे चैतन्य आहे, आत्मतत्व आहे, ते महत्त्वाचं आहे.
चैतन्य.
तेच परब्रह्म आहे आणि तेच गुरुदेव आहेत. अशा प्रकारे तिन्ही गोष्टींनी विचार करता सगळ्यात महत्त्वाचं काय बघा, ज्यावेळेला काही नसतं, सृष्टी पण नाही, जगाचा प्रलय झाला, संहार झाला, काही नाही आता, तर त्यावेळेला सुद्धा ते चैतन्य राहतं, जे की आपलं तत्व आहे, आत्मतत्व आहे, ते अविनाशी नित्य निरंतर असल्यामुळे ते राहतं तिथे. आणि त्याच्यानंतर मग ते स्वतःच एकदा विचार करतं की मीच अनेक रूपांनी व्हावं, आणि मग पुन्हा सगळी सृष्टी तयार तयार होते. म्हणजे ते तत्व असेल तर सगळी सृष्टी पुन्हा पुन्हा बनेल, राहील आणि प्रलय पण होईल. पण ते जर का तत्व नसेल तर नाही राहणार. कसं? तर बघा, त्याला सच्चित आनंद असं म्हणतात. सत म्हणजे अस्तित्व. आता कुठलीही गोष्ट आहे, हां, तर आहे तेव्हा म्हणतो की जेव्हा ते अस्तित्व आहे, सत आहे. ते जर का नसेल तर प्रत्येक गोष्ट नाही नाही नाही, आपल्याला काही कळणारच नाही. आणि जो हा विचार करणारा आहे तो पण नाही, तर मग काहीच समजणार नाही. म्हणून सत अस्तित्व त्याच्यामुळे आहे, चित म्हणजे शुद्ध ज्ञान त्याच्यामुळे आहे, आणि आनंद जो आहे तो पण त्याच्यामुळे आहे. बघा, आनंद जर का असेल तरच आपण काही पण करू. आता तुम्ही इथं आलात, पूजा केली, त्यांनी सांगितलं असेल तुम्हाला की अगं कर, छान वाटतं, तुम्हाला वाटलं की सुख वाटेल मला म्हणून तुम्ही आलात. आपल्या उपनिषदात तर म्हटलंय, को ह्येवान्यात कफ प्राण्यात यदेश आकाशो आनंदो न स्यात्. त्याच्यात म्हटलं की आपल्या हृदयात जर का सुखस्वरूप आत्मतत्व नसेल तर आपण श्वाससुद्धा घेणार नाही आणि स्वतःला टिकवण्याचा पण प्रयत्न करणार नाही. जे इन्स्टिंक्ट ऑफ सर्व्हायवल असं म्हणतात, म्हणजे टिकण्याची इच्छा, अहम अस्मी ही जी इच्छा आहे तर ती तेव्हाच येते की जेव्हा आपण सुखस्वरूप आहोत, आपण आहोत म्हणून ती येते. तर म्हणजे ते खरं महत्त्वाचं असं आहे. तर अशा प्रकारे परम म्हणजे जे सूक्ष्म व्यापक आहे, जे सगळ्यात महत्त्वाचं आहे, महान आहे, आणि जे सगळ्यात निकटतम अगदी आपण स्वतःच आपले ते आहोत, त्याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये काहीच दुरी नाही. आणि म्हणूनच ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा म्हणतात ज्ञानेश्वर माऊली, जे की भगवान श्रीकृष्णच अर्जुनाला सांगत आहे की सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज अहम त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. तर ह्याचं स्पष्टीकरण करताना ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की ज्याप्रमाणे एखादी लाट कल्लोळ त्या पाण्याला शरण येते, ज्याप्रमाणे एखादा दागिना सोन्याचा दागिना सोन्याला शरण येतो, त्याप्रमाणे तू मला शरण ये. आता वास्तविक एखादी लाट लहर जो आहे तरंग, ते आणि पाणी याच्यात काहीच अंतर नाही, फक्त एक आकार बदललेला आहे.
हं, हं,
छोटी मोठी लाट आहे ना, ती किनाऱ्याकडे चालली आहे का मागे चालली आहे, भरती आहे का ओहोटी आहे, फक्त तेवढा जागा. पाणी पाणी तेच आहे, पाण्याशिवाय लाट असू शकेल का?
हं. नाही.
नाही, पण पाणी मात्र लाटेशिवाय असू शकेल. तुम्ही एखाद्या तलावाचं पाणी बघितलं, शांत एकदम निस्तरंग जलराशी निश्चलम, म्हणजे तरंगा वाचून पाणी राहू शकतं है ना, म्हणजे महत्त्वाचं तेच आहे.
हां, हं, हं,
तर याचप्रमाणे आपलं आत्मतत्व ते परब्रह्म आणि हे गुरुदेवांचं स्वरूप एकच आहे है ना, असं ह्याच्यामध्ये सांगितलं.
हं,
ओम परमाय नमः, ओम परमाय नमः. आणि आता गुरुदेवांच्या जीवनामध्ये जर का आपण बघितलं तर हे जे परमतत्व आहे ते ते स्वतः त्याच्यामध्ये निष्ठा प्राप्त करून त्याचा साक्षात्कार करून घेऊन तसेच ते जगत होते. कधीही ते असे क्षुद्र जीव असल्यासारखे, एक शरीर असल्यासारखे असे कधीही ते जगले नाहीत. त्यांना जेव्हा ते ज्ञान झालं गुरूंच्या कृपेने, तपोवन महाराजांच्या कृपेने, तर आता जरी समजा थकले, आता शरीर तर थकणार, तर ते काय म्हणायचे, की this body needs rest for ten minutes.
हं, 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 हं,
म्हणजे हे शरीर थकले ते दहा मिनटं विश्रांतीचं पाहिजे त्याला, पण मी कधीच थकलो नाही असं म्हणायचंच नाही. मी म्हणजे शरीर असं कधीच नाही त्यांना वाटलं.
हां.
तर जेव्हा कधी कधी असे प्रश्न आले, कोणी समजा आता त्यांनी गुरुदेवांचं खूप असं पाय दु-, दुखणे म्हणजे गुडघेदुखी, डायबेटीस, ते सगळे खूप होते, हार्टचे खूप डिसीज होते त्यांचे, किती ओपन हार्ट सर्जरी झाली, पंधरा वीस टक्के हार्ट काम करत होतं, पण तरी त्यांचं जगभर काम चालू होतं सगळं, दिवसातून वीस तास काम करायचे ते. तर एका दिवशी कोणी अशी चौकशी केली की गुरुदेव कसे आहेत तुमचे पाय, कसे आहेत गुडघे तुमचे, तर ते म्हटले मोठ्याने बोलू नको, ते ऐकेल. <laughs> म्हणजे हे शरीर ऐकेल आणि मग ते बाऊ करेल म्हणे त्याचा, मग जास्त ते मला नाचवेल आणखीन आजारी आजारी. आपण त्याचं एवढं हे नाही केलं की ते त्याचं ते बरोबर होऊन जातं. तर कायम ते एक आत्मतत्व म्हणूनच जगले. जसं की श्रीकृष्णाच्या जन्मात आपल्याला दिसतंय बघा, श्रीकृष्णांनी पण आपलं जे खरं स्वरूप आहे तर ते कधीही भगवान स्वरूप कधीही ते विसरले नाही. त्यांनी सगळं केलं त्या त्या वेळेला योग्य ते. लहान होते तेव्हा त्यांनी मातीसुद्धा खाल्ली बाळकृष्णाने. त्याच्यानंतर ते गायी पण चरायला गेले, वैश्यांच्या घरी होते म्हणून.
हं, हं.
त्यानंतर मोठे झाले तर गोपींच्या बरोबर रासक्रीडा पण केली.
हं.
आणि वेळ आली तेव्हा त्यांना सोडून मथुरेला निघून गेले.
आपला रूप.
हां, तर तेव्हा त्या रडत होत्या. तर म्हणजे त्यांनी योग्य ते सगळं केलं. पुढे मथुरेला गेल्यावर त्यांनी कंसाला मारलं, सगळ्या लोकांना पुनर्वसन केलं तिथे.
हं.
कंसाच्या भीतीने सगळे लोक निघून गेले होते तिथून त्याच्या त्रासाने.
गोवर्धन.
त्या सगळ्या लोकांना दूर दूर जाऊन आणलं त्या कुटुंबांना, त्यांना व्यवसाय वगैरे दिला, जमिनी दिल्या आणि तिथे बसवलं त्यांनी पुन्हा.
हं.
पुन्हा मग ते एक दिवशी सोडून द्वारकेला गेले, पुन्हा इंद्रप्रस्थाला गेले, कुरुक्षेत्राला गेले, हस्तिनापूरला गेले.
द्वारका.
त्यांनी जेव्हा तेव्हा सगळं केलं, पण ते आपलं स्वतःचं स्वरूप कधी विसरले नाहीत. अगदी त्याचप्रमाणे गुरुदेवांनी पण असंख्य कामं केली, आश्रम बांधले, देऊळ बांधले, वेदांत कोर्स सुरू केला, चिन्मय विश्वविद्यापीठ आता निघालेलं आहे, दीडशे शाळा निघालेल्या आहेत, आज आपल्या हॉस्पिटल आहेत, केवढं तरी कार्य, खेड्यांचा विकास करणारं कार्य चालू आहे आणि अशी केंद्र आहेत. पण ते कधीही स्वतःचं स्वरूप विसरले नाही. एकदा त्यांना विचारलं कोणी की गुरुदेव तुमच्या मागे या चिन्मय मिशनचं काय होईल, तर हां, तर ते आता आता नाही, तर हे त्र्याण्णवमध्ये त्यांची समाधी झाली, एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये.
तो आहे तो आहे आहे. हां, हां, हां.
तर गुरुदेवांनी त्यांना काय उत्तर दिलं, ते म्हटले की नारायणाची इच्छा, हां, मी तर काहीच केलं नाही, मी एक केवळ अहंकार रहित असं नारायणाला एक उपलब्ध करून दिलं माझं स्वतःचं शरीर वगैरे, माझा मीपणा काढून टाकला.
हां.
तर मग ते जे अहंकार रहित शरीर त्याच्यामधून तो सत्यसंकल्प भगवान त्याची इच्छा पूर्ण करून घेतो, तसं मी करून दिलं. आता ह्या उपर त्याची इच्छा, जर का त्याला पाहिजे तर तो सातत्य ठेवेल, अन्यथा बंद होईल.
हं. चलो.
म्हणजे इतकं पूर्णपणे वैराग्य आणि पूर्णपणे अनासक्त, साक्षी आणि असंग असं हे आत्मतत्व आहे.
तर तसेच ते राहिले, बरोबर. तर अशा प्रकारे ते परम श्रेष्ठ महान असे होते. ओम परमाय नमः. ओम परमाय नमः. हरि ओम.